साहेबां साहेब.
यानंतर आदरणीय आदरणीय साहेब आपल्याला संबोधित करतील.
गोकुळदासजी कराड.
सॉरी, मी सगळ्यांची माफी मागते. खरं तर आपल्या Maharashtra चा सह्याद्री एवढ्या रखरखत्या उन्हामध्ये दिवसाच्या सात सात सभा घेत आहेत, हे साधं काम नाहीये, येरा गबाळ्याचं काम नाही. त्याला माणूस मराठी मातीतला लागतो. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा Maharashtra, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा Maharashtra, शाहू फुले आंबेडकरांचा Maharashtra, आणि त्या मातीशी इमानदारी राखत अगदी वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षी सुद्धा अगदी सूर्याप्रमाणे गोडधोड करणारे आपल्या सर्वांचे नेते आदरणीय पवार साहेबांसाठी टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे. अभिमान वाटतो मला आज एवढ्या सभा घेऊन त्यांच्या समोर बोलते. माझे बंधू प्राजक्तदादा तनपुरे यांच्या जाहीर सभेसाठी आज राहुरीकरांसाठी मी इथं आलेली आहे. मला इथे येताना समजलं, मी बाय रोड आले उस्मानाबादवरनं, मला येताना समजलं की ताई जरा जपून जावा, इथं गुंडांची संख्या खूप वाढली आहे. मी म्हटलं गुंड कुठले असू देत, आणि आता इथं येऊन तर कळलं गुन्हा नंबर तीनशे दोन हा गुंडा कोण? ही गुंडागर्दी मोडून काढण्यासाठी आणि या राहुरीचा, या नगरचा एक सांस्कृतिक वारसा आहे. मला अभिमान वाटतो प्राजक्तदादा तनपुरेंचा. मी राज्याची युती अध्यक्ष म्हणून माननीय सुप्रियाताई असतील, पवार साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील यांच्या नेतृत्वात काम करते. आणि ते राज्याचे मंत्री असताना आमच्या भागाचे संपर्क प्रमुख होते. अत्यंत सुसंस्कृत सज्जन आदरणीय उषा काकी तुम्ही इथं आहात. खरंच तुमचा मुलगा प्राजक्ताप्रमाणे आहे. जसं प्राजक्ताचं फुल असतं ना, प्राजक्ताचा सडा, खरंच सांगते, हा प्राजक्ताचा सडा आपल्या राहुरीकरांच्या प्रत्येकाच्या घरात जशी रांगोळी असते तसा हा प्राजक्ताचा सडा असला पाहिजे. म्हणजे तुम्हाला तुमचं जीवन सुखकर, आरोग्यदायी आणि सुवासिक होईल. अरे या गद्दारांना काय तोंड आहे महायुतीला? पन्नास खोके, हे मी नाही म्हणले, सगळा Maharashtra म्हणतोय. परवा आदरणीय साहेब अमरावतीमध्ये यशोमती ठाकूर मॅडमच्या सभेसाठी भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब आले होते. त्यांच्या समोर सुद्धा तेवसाच्या लोकांनी सांगितलं की हे पन्नास खोके गद्दारों की टोली और एकदम ओके. आणि या पन्नास खोकेचा एक गुंड इथं आमच्या प्राजक्त दादांसमोर उभारलेले आहेत. मगाशी गावडे तुम्हीच ना, मला काहीतरी तुम्ही दाखवलं होता तो व्हिडिओ, धक्कादायक आहे ते. पत्रकारांना फार जबाबदारीने बोलते. हे जे उमेदवार आहेत समोरचे, त्यांची पुतणी त्यांची पुतणी कर्डिले मॅडम डॉक्टर आहेत, त्यांनी सांगितलं की आया बहिणींनो, लाडक्या बहिणीला फसू नका. मी पुतणी असून सुद्धा या माणसाने माझ्यावरती आरोप केलेले आहे. माझे भाऊ, माझे वडील, माझी आई असेल, यांच्या जीवाला धोका या माणसामुळे झालेला आहे. माझा सवाल आहे राहुरीकरांना, तुम्ही अशा गुंड माणसाला मतदान करणार ज्याची पुतणी सुरक्षित नाही यांच्या नेतृत्वात, आणि म्हणे आया बहिणींसाठी लाडकी बहीण आणली. अरे मतांची झाली कडकी आणि म्हणून बहीण झाली लाडकी, हे सगळ्या Maharashtra ला माहिती आहे. लोकसभेला लोकसभेला या राज्याची उत्कृष्ट नेता, मी म्हणत नाही, भारताचा डेटा, संसदेचा डेटा सांगतो, सुप्रिया सदानंद सुळेताई पाचशे पंचेचाळीस खासदार नंबर वन कामगिरी नऊ वेळा. त्या बहिणीला पाडण्यासाठी कोण उत्सुक होतं? नगरकरांनो तुम्ही सांगा, जे आता धिंडोरा पेटवतायत ना ते लोक त्यांना पाडण्यासाठी उत्सुक होते. आता तिथे बारामतीकरांनी जब्बर हबाडा दिल्यामुळं वटणीवर आलेत आणि बहीण लाडकी झालेली आहे. म्हणून Maharashtra तल्या तमाम जनतेला सांगण्यासाठी आलेली आहे, उद्या मोदीजी येतील, त्यांचं प्रत्येक ठिकाणी एकच घराणं असतं, मेरा पुराना रिश्ता है, मेरा पुराना नाता है. आता कुठे कुठे नाते रिश्ते आहेत त्याची लंबी यादी काढावी लागेल. माढामध्ये जेव्हा आम्ही प्रचारासाठी गेलो होतो तेव्हा त्यांची सभा माळशिरसकड चालू होती, मी होते ऐकायला, रस्त्यात होते. काय म्हणे माझ्या धनगर बांधवांना, मी धनगर मुलगी आहे, मी या Maharashtra ची मुलगी आहे, सगळ्या जाती मला सारख्या आहेत, पण मला यांना विचारायचंय, फक्त येळकोट येळकोट जय मल्हार म्हणायचं? माझ्या बांधवांना भंडारा लावला की ऊर भरून येतो, बघा बघा मोदीजींनी भंडारा लावला. अरे भंडारा लावला पण चुना लावून गेला, त्याचं काय? आरक्षणाच्या मुद्द्यावर कोण बोलणार? आज दहा वर्ष उलटली, दहा वर्ष उलटली, आरक्षणाचं अ नाही, उलट नुसतं पानं पुसण्याचं काम या दळबद्री सरकारनं केलंय आणि त्याचा हिशोब आज तुम्हाला मला विचारावा लागेल. ही निवडणूक Maharashtra च्या अस्मितेची आहे. आज पवार साहेबांना मुख्यमंत्री व्हायचंय का? नाही. या Maharashtra ची मराठी अस्मिता, जे गुजरातच्या पायदळी तुडवण्याचं षडयंत्र फडणवीसजी, मिंदेजी आणि अजितदादा करतायत, त्याला उत्तर म्हणून मराठी माणसाने धोतर खोचलेलं आहे, माझ्या महिला भगिनींनी पदर खोचलेला आहे आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलंय या Maharashtra चा सह्याद्री, Maharashtra चा बुलंद आवाज पवार साहेबांच्या पाठीशी आपल्याला खंबीरपणे उभं राहायचं. तुतारी वाजवायचे. येताना मी बघितलं वामुरेकडे येताना वातावरण फिरलंय आणि तुतारीनं घेरलंय, हे लक्षात ठेवा.
घराघरात तुतारी वाजणार आहे. आजच निकाल सांगते, तेवीस तारखेला गुलाल तुम्ही आजच ठेवून तयार ठेवा. प्राजक्त दादा हजारो नाही लाखाच्या मताने विधानसभेत जाणार आहे. कारण माय माऊलींनी पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, ते कोण शहा का कोण आहेत, अमित शहा का काय काय संबंध असतील गृहमंत्री. अरे गुजरातनी एकदा जेलमध्ये ठेवलं होतं आणि त्यांना तडीपार म्हणतात, ते Maharashtra त म्हणतात पवार साहेबांनी केलेली कामं सांगा. कोल्हापूरला म्हणले म्हणे जावाई, अरे कशाचा जावाई, जावाईनी जावायच्या घरी बघावं, लेकीच्या घरी येऊन नाटकं करू नये. आणि हा Maharashtra आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा, या मातीत फक्त आणि फक्त मराठी माणसाचीच पताकी फडकवली जाणार, गुजरात्यांची चाकरी केली जाणार नाही. हा संदेश या Maharashtra च्या निवडणुकीत द्या. धनगर बांधवांना माझं आव्हान आहे, तुम्हा सगळ्यांना भूल थापा दिल्या जातील व दहा वर्ष दिल्या जात आहेत, त्यांना तुम्ही बिलकुल भीक घालू नका. आपण मल्हारराव होळकरांचे वारसदार आहेत, ज्यांनी अटके पार झेंडा फडकवला. अटक काय कर्नाटक आणि आंध्रामध्ये नाहीये, तिकडे पाकिस्तानच्या पलीकडे अफगाणिस्तान, तिथे नदी आहे अटक, किल्ला आहे, त्या किल्ल्यावर जाऊन मराठी शाहीची पताका आपण फडकवलेली आहे. शपथ आहे तुम्हाला त्या मल्हारराव होळकरांची, अहिल्यादेवी होळकरांच्या वारशाची. स्वाभिमानी माणसाला मतदान करा, लाचारी करणाऱ्याला करू नका, विचारांना मतदान द्या. आणि म्हणून आपल्या प्राजक्त दादाला, सुसंस्कृत माणसाला, त्या बेचाळीस गुंडगर्दी करणाऱ्या माणसाला नाही, आपल्या Maharashtra चा स्वाभिमान अभिमान जागवणाऱ्या प्राजक्त दादा तनपुरेंच्या पाठीशी राहा. जय हिंद, जय Maharashtra, जय मल्हार, जय शिवराय, जय भीम.
माझ्या आपल्या भागाचे माजी खासदार बापूसाहेब तनपुरे यांच्या निवडणुकीच्यासाठी आपण या ठिकाणी हजर आहोत. ते आपले उमेदवार प्राजक्त तनपुरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष राजेंद्र फाळके, आमचे सहकारी दादाभाऊ कळमकर यांचं भाषण तुम्ही आता ऐकलं. सक्सेना सरगर, बाबासाहेब विजय, एकनाथ ढवळे, गोविंद मोकाटे, झिने सर, सुरेश वागळे, योगिता राजळे, बाळासाहेब हरा, अशोकराव बाबर, व्यासपीठावर बसणारे काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, डावे उजवे कम्युनिस्ट, अन्य सहकारी आणि हजारोंच्या संख्येनं उपस्थित असलेले तुम्ही बंधू भगिनींनो, लोकसभेची निवडणूक झाली आणि आता विधानसभेची निवडणूक आहे. मला आठवत आहे, लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला मी राहुरीला आलो होतो आणि म्हणून तुम्हाला धन्यवाद देते. मोठ्या मताने तुम्ही निलेश लंके यांना निवडून दिलं. ही निवडणूक अतिशय महत्त्वाची होती आणि त्याचं महत्त्वाचं कारण आम्हा लोकांना काही काय एक उद्याच्या देशाच्या स्थितीची चिंता होत होती. देशाचे प्रधानमंत्री सगळीकडे जाऊन सांगत होते की मला चारशे खासदारांची आवश्यकता आहे आणि म्हणून माझे चारशे खासदार तुम्ही निवडून द्या, ही भूमिका सगळीकडे मांडत होते. देशाचा कारभार करायचा असेल तर लोकसभेमध्ये एकूण संख्येच्या पेक्षा एक फार दहा टक्केसुद्धा खासदार अधिक असले तर राज्य करता येतं. पाचशे चव्वेचाळीसचं सभागृह आणि त्याच्यामध्ये चारशेची काही गरज नव्हती. मला आठवत आहे, नरसिंहराव मुख्य प्रधान प्रधानमंत्री होते. मी त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये संरक्षण खात्याचा मंत्री होतो.
आमच्याकडे लोक नव्हते, पन्नास टक्के नव्हते, पन्नास टक्क्यालाही दहा लोक कमी होते, पण पाच वर्ष सरकार आम्ही चालवलं. आणि म्हणून हा अनुभव झालेला असताना चारशेचा हट्ट का? आणि त्याचं कारण आमच्या लक्षात आलं की या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली, त्या घटनेने तुमचा अधिकार हा जतन केला. त्या अधिकाराला धक्का होता आणि तो धक्का मारायचा असेल तर अधिक खासदारांची गरज ही मोदी साहेबांना होती. पण ह्याचा विचार आम्ही लोकांनी केला. देशातले सगळे विरोधी पक्षाचे लोक आम्ही एकत्र बसलो दिल्लीला. सोनिया गांधी होते, राहुल गांधी होते, मी स्वतः होतो. देशाच्या राजधानी दिल्ली तिथे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल होते, बिहारचे मुख्यमंत्री होते, तामिळनाडूचे मुख्यमंत्री होते, अन्य नेते होते. आणि आम्ही सगळ्यांनी बसून ठरवलं की आज चारशेचा डाव जो आहे तो उद्ध्वस्त करायचा, आणि तो उद्ध्वस्त करायचा असेल तर आपल्याला एकत्र लोकांच्या समोर गेलं पाहिजे. आणि त्याच हेतूनं Maharashtra मध्ये महाविकास आघाडीची स्थापना केली. निवडणुका आल्या तेव्हा लोकांच्या समोर आम्ही लोकांनी भूमिका मांडली. आणि मला तुमचा अभिमान वाटतो की ज्या Maharashtra मध्ये पाच वर्षापूर्वी फक्त एक काँग्रेसचा खासदार आणि राष्ट्रवादीचे चार खासदार इतकी आमची कमी संख्या असताना देशाचे घटना संकटात येतो म्हणल्यानंतर तुम्ही लोकांनी कालच्या निवडणुकीमध्ये अठ्ठेचाळीस खासदार Maharashtra तून जातात, त्याच्या एकतीस जागा तुम्ही आम्हा लोकांना दिल्या आणि भाजपचा पराभव केला. हे करू शकता तुम्ही. त्यामुळं आज घटनेचं सरकार चालू आहे, पण ते सध्या चालू आहे, माहिती नाही उद्या काय होईल, आणि त्यासाठी जागरूक व्हायची गरज आहे. आता निवडणूक आली विधानसभेत, गेले दहा वर्ष, त्याची अडीच वर्ष करोनाची सोडली तर ही सगळी वर्ष भाजपचं राज्य, आमच्यातले काही लोक फुटून गेले त्यांचं राज्य, आणि आज ते देशा राज्याचा कारभार करू इच्छित. त्यांच्या हातात सत्ता जर दिली तर स्थिती गंभीर होईल. आणि साधे कारण सांगतो की सरकार होतं आम्हाला लोकांचं, त्या मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्री होते उद्धव ठाकरे, मंत्री होते सध्याचे मुख्यमंत्री शिंदे, मंत्री होते अजित पवार, असे अनेक मंत्री होते, छगन भुजबळ मंत्री होते. आणि हे मंत्रिमंडळ, असं मंत्रिमंडळ असताना शिंदे साहेबांनी तीस चाळीस खासदार गोळा केले, गुवाहाटीला जाऊन बसले आणि उद्धव ठाकरेंचं सरकार पाडलं. सरकार पडलं, नवीन सरकार शिंदेच्या नेतृत्वाखाली झालं. आज काय अवस्था त्याच्यामध्ये, ते त्याच्यात मुख्यमंत्री झाले. तुम्ही लक्षात घ्या की ही एक व्यक्ती आज मंत्रिमंडळात मंत्री आहे, त्यांच्या मंत्रिमंडळाचे मुख्यमंत्री होते, उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात मंत्री होते. त्याच्या आधी पाच वर्ष देवेंद्र फडणवीसचं मंत्रिमंडळ होतं, त्या मंत्रिमंडळात ते मंत्री होते. प्रत्येक मंत्रिमंडळात जागा त्यांना होती. असं असताना सुद्धा पक्ष फोडायचं काम त्यांच्याकडून झालं आणि त्यांनी सत्ता हातामध्ये घेतली. तुम्हाला विचार करायला लागेल की पक्ष फोडणं आणि सत्ता घेणं हा रस्ता लोकशाहीचा खरा रस्ता आहे का? आणि माझी खात्री आहे की लोकांनाही फसलं. आज मी Maharashtra च्या कानाकोपऱ्यात जातोय, अनेक ठिकाणी जाऊन आलो. आज दर दिवसाला सात ते पाच ते सात सभा घेतो, अनेक जिल्ह्यातून जातो आणि लोकांना विचारल्याच्या नंतर लोक सांगतात पक्ष फोडणं हे काम आम्हाला मंजूर नाही. देवेंद्र फडणवीस मध्यंतरी एके ठिकाणी म्हणले, त्यांना प्रश्न विचारला की तुमच्या आयुष्यात तुम्ही काय काम केलं? त्यांनी सांगितलं फार मोठं काम केलं, दोन पक्ष फोडले. पक्ष उभा करायला अक्कल लागते, कष्ट लागते, पक्ष फोडायला अक्कल लागत नाही. आणि या लोकांनी पक्ष फोडायचा. आज निवडणुकीमध्ये लोकसभेचा निकाल बघितल्याच्या नंतर याही लोकांना चिंता वाटायला लागली, म्हणून काही नवीन नवीन कार्यक्रम घेत आहेत. त्यांनी जाहीर केलं लाडक्या बहिणीच्याबद्दलचं कौतुक, बहिणीला काही मदत केली, माझी काही तक्रार नाही, तुम्ही करा. पण प्रश्न मदतीच्या पेक्षा दुसरा आहे. आणि तो दुसरा प्रश्न जो आहे की आज Maharashtra मध्ये स्त्रियांच्या होणारे अत्याचार, मध्यंतरी मुंबईच्या जवळ एका उपनगरामध्ये दोन लहान मुलींचे अत्याचार झाले, तर जबाबदार असलेले लोक काही दिवस मिळत नव्हते, आता ते मिळाले.
आपल्याला ऐकायला मिळतं, या Maharashtra मध्ये गेल्या सहा महिन्यामध्ये सहाशे आठशे आठशे सहासष्ट भगिनी त्यांचं अपहरण झालं, पळून नेलं, त्यांचा पत्ता लागत नाही. बहिणींना संरक्षण नाही आणि तुम्ही लाडक्या बहिणी म्हणता. कोणता प्रश्न महत्त्वाचा आहे? लाडक्या बहिणीचं रक्षण करायचं का खोट्या घोषणा करायच्या? आजचे राज्यकर्ते चुकीच्या रस्त्यावर चालले. दुसरा महत्त्वाचा प्रश्न ज्याच्यात आम्ही लक्ष घालू इच्छितो तो म्हणजे शेतकऱ्यांचा आणि शेतकऱ्यांचा. आज Maharashtra मध्ये गेल्या वर्षाभरात जवळपास अकराशेच्या पेक्षा अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. माणूस आत्महत्या करतो, काही कारण असेल. आम्ही चौकशी केली, काही आत्महत्या केली. यवतमाळ जिल्ह्याचा शेतकरी होता, त्याच्या घरी मी स्वतः गेलो. त्यावेळेचे प्रधानमंत्री मनमोहन सिंग यांना घेऊन गेलो. जिच्या घरात त्यांनी आत्महत्या केली त्या गृहस्थाच्या पत्नीला भेटलो. तिला विचारलं की का तुझ्या नवऱ्याने आत्महत्या केली? तिने डोळ्याचं पाणी तिथं थांबले ना, रडत रडत सांगितलं की माझ्या नवऱ्याने कापसाचं पीक घेतलं, बी बियाणे खत औषधाच्यासाठी कर्ज काढले होतं, अतिशय चांगलं पीक आलं, सोन्यासारखं पीक होतं, अतिवृष्टी झाली, सगळं पीक उद्ध्वस्त झालं. पीक उद्ध्वस्त झालं पण डोक्यावरचं कर्ज मात्र कायम झालं. दुसऱ्या दिवशी असंच झालं, पुन्हा एकदा त्यांनी पीक घेतलं आणि त्या पिकावर लाल्या नावाचा रोग पडला, सगळं पीक उद्ध्वस्त झालं. ते पीक गेलं पण कर्ज काही डोक्यावर गेलं नाही. आणि त्या कर्जाची वसुली करण्याच्यासाठी बँकेचा प्रतिनिधी आला, एक दिवशी खाजगी सावकार आला आणि पैसे देण्याची ऐपत माझ्याकडे नाही हे माझ्या मालकांनी सांगितल्याच्यानंतर घराची भांडी कोणी बाहेर काढली. माझ्या नवऱ्याच्या संसाराच्या अब्रूचा पंचनामा त्या ठिकाणी झाला. ते माझ्या नवऱ्याला सहन झालं नाही. दुसऱ्या दिवशी बाजारात गेला, इंजिनची बाटली घेतली आणि हे विष घसा घसा प्याला आणि त्यांनी आत्महत्या केली. आज या ठिकाणी या राज्यामध्ये समाजाच्या माणसाचा पोटाचा प्रश्न जो शेतकरी सोडवतो त्याला आत्महत्या करण्याची वेळ येते, बळीराजाला आत्महत्या करावं लागतं. आणि ही स्थिती आजच्या राज्यकर्त्यांच्या काळात होत असेल तर निकाल हा घ्यावा लागेल की शेतकऱ्यांना या परिस्थितीत पोहोचवण्याचं पाप ज्यांनी केलं ते भाजपवाले असो, त्यांचे मित्र पक्ष असो, त्यांना सत्तेवर बसण्याचा अधिकार नाही आणि हा निकाल तुम्ही घेतला पाहिजे. त्यासाठी ही निवडणूक होते. तिसरा वर्ग आहे विद्यार्थ्यांचा, तरुणांचा. आज ठिकठिकाणी आपण कॉलेजेस काढली, इथं विद्यापीठ काढलं, अनेक संस्था उभ्या केल्या, हजारोच्या संख्येने मुलं शिकवली. मुलं शिकली, आनंद आहे, पण मुलांना नोकरी कुठं मिळते? आज नोकरीचा वांदा झाला आहे, नोकरी मिळत नाही, शेतीचा बोजा वाढायला लागलाय. ठिकठिकाणी मी सांगतो की एका घरात दोन मुलं असतील, एकाने शेती करावी, दुसऱ्याने धंदा करावा, पण धंदा करावा, काम मागावं, हे करण्यासाठी तो दुसरा मुलगा पुढे येतो, पण काम मिळतंय कुठे? आणि काम मिळत नाही म्हणून तो मोठ्या संकटामध्ये जातो. आम्ही हा निकाल घ्यायचं ठरवलं की जे बेकार तरुण नोकरीच्यासाठी वनवन हिंडतात त्यांना महिन्याला चार हजार रुपये द्यायचे आणि हळूहळू त्यांना काहीतरी कामाच्या संबंधीची व्यवस्था करायची. हा एक नवीन कार्यक्रम हातामध्ये घ्यायचं ठरवलं. असे काही कार्यक्रम घ्यायचे, त्यांनी राज्य चालवायचं आणि हे सूत्र घेऊन आज आम्ही स्थापन केली महाविकास आघाडी. त्या महाविकास आघाडीच्या मार्फत Maharashtra चा कारभार हा करण्याचा विचार आम्ही लोकांनी केलेला आहे. मला या ठिकाणी एका गोष्टीचं समाधान आहे की तुमच्याकडे आज प्राजक्त तनपुरे यांच्यासारखा एक जाणकार अभ्यासू आमदार म्हणून पाच वर्ष त्यांनी काम केलं. Maharashtra च्या मंत्रिमंडळामध्ये त्यांना काम करायची संधी मिळाली, त्या संधीचं सोनं केलं. काळ थोडा होता, पण त्यांच्या कामाची अडचण ठिकठिकाणी करतात. मध्यंतरी मी विदर्भामध्ये हिंडत होतो, चंद्रपूर जिल्ह्यात गेलो आणि चंद्रपूर जिल्ह्याच्या सभा माझी संपल्यानंतर लोकांना विचारलं की तुमची काही कामं झालीत का, कुठले प्रश्न सुटायचे राहिलेत का, विजेचं काही काम कमतरता आहे का? लोकांनी मला सांगितलं की तुम्ही लोकांनी प्राजक्त तनपुरेसारखा विद्युत खात्याचं काम करणारा एक मंत्री आम्हाला दिला, तो लांबचा होता राहुरीचा. आमचं गाव चंद्रपूर, Maharashtra च्या टोकाला, जंगलाचा सगळा भाग आणि तिथला शेतकरी, तिथला सामान्य माणूस सांगतो की तुमच्या माणसांनी आमचे सगळे प्रश्न सोडवले आणि ज्या ज्या वेळेला काही काम त्यांच्याकडे आम्ही घेऊन गेलो तर हा ग्रस्त नम्रपणानं आमच्याशी वर्तन करतो, आमच्या प्रश्नाची सोडवणूक करतो, याचा आम्हाला आनंद आहे. मला स्वतःला अभिमान वाटला की माझ्या Maharashtra चा राष्ट्रवादीचा तरुण खा आमदार Maharashtra च्या चौकाच्या जिल्ह्यामध्ये त्याच्या जबाबदारी टाकल्यानंतर सुद्धा कशाचीही नाराजी न व्यक्त करता तिथल्या जनतेचं दुखणं हे दूर करण्याच्यासाठी कष्ट करतो. अशी व्यक्ती उद्याच्या निवडणुकीमध्ये पुन्हा उभी राहत असेल तर तुमची जबाबदारी आहे. मोठ्या मतांनी त्यांना Maharashtra च्या विधानसभेमध्ये पाठवलेलं होतं. आता त्या आम्हाला अनुभव आला. यापूर्वी त्यांची पहिली निवडणूक होती आणि पहिल्या निवडणुकीमध्ये त्यांच्या कामाची पद्धत आम्ही लोकांनी हेरली आणि हेरल्यानंतर मंत्रिमंडळ करायचा विचार आला, त्याला आम्ही निकाल घेऊन टाकला. नवीन असेल पण मंत्री त्यांना करायचे. आता एक गेल्या पाच वर्षाचा अनुभव आहे. तुम्ही लोकांनी मोठ्या मतांनी सत्ता दिली. Maharashtra चे राजकारण, Maharashtra चा सत्ता ही तुम्ही आमच्या लोकांच्या हातात दिल्या तर मी जाहीरपणाने सांगतो, Maharashtra चं काम करण्याच्यासाठी पुन्हा एकदा या ठिकाणी प्रसाद तनपुरेंना जबाबदारी घ्यावी लागेल आणि ती देण्याची काळजी आम्हाला लोकांच्याकडून केली जाईल. त्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांची शक्ती, तुमच्या सगळ्यांचा आधार हा त्यांच्या पाठीशी उभी करा. महाविकास आघाडीला प्रचंड मतांनी यशस्वी करा ही विनंती या ठिकाणी करतो आणि मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो, कारण आणखी चार सभा मला करायच्या आहेत. आपण छान सभेने माझी भूमिका समजून घेतली त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो आणि पुढच्या कामाला जायला परवानगी घेतो. जय हिंद, जय Maharashtra.